महायुती सरकारने सुरू केलेली लाडकी बहिण योजना ही सरकारची अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेच्या अंतर्गत महिलांना 1,500 रुपये दिले जातात, म्हणजेच पात्र महिलांना 1,500 रुपये दिले जातात. आत्ताच मे महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात जून महिन्याच्या सुरुवातीला जमा झाला. आता जून महिन्याचा हप्ता कधी येणार याकडे पात्र महिलांचं लक्ष लागलं आहे आणि त्यातच आता एक मोठी अपडेट समोर आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जून महिन्याचे 1,500 रुपये आता काही महिलांना मिळणार नाहीत. पात्र महिलांना दरमहा 1,500 रुपये या योजनेअंतर्गत दिले जातात, पण आता काही महिलांना हे पैसे मिळणार नाहीत. तर काही महिलांना हे पैसे का मिळणार नाही व्हिडिओतून आपण जाणून घेऊ आणि कोणत्या महिलांना या जून महिन्याचा हप्ता मिळणार नाही हे देखील व्हिडिओतून जाणून घेऊ. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांची पडताळणी ही कोणत्याही योजनेच्या अंमलबजावणीतील सर्वसाधारण नियमित प्रक्रिया आहे. लाडकी बहीण योजनेतही ही प्रक्रिया राबवली जाते अशी माहिती काही दिवसांपूर्वीच मंत्री आदिती तटकरे यांनी दिली होती. त्यानंतर मोठी अपडेट समोर येत आहे. प्राप्तिकर विभागाच्या अखत्यारीत असलेल्या महिलांची आपल्याकडील माहिती उपलब्ध करून देण्यास आता मान्यता दिली आहे. त्यामुळे लाडक्या बहीण योजनेतील लाभार्थ्यांच्या व्यापक छाननीचा मार्ग आता मोकळा झाला आहे. इन्कम टॅक्स विभागाकडून सर्व डेटा दिला जाणार आहे. या डेटाच्या आधारावर 2.5 लाखांपेक्षा अधिक उत्पन्न असलेल्या महिलांची यादी तयार करण्यात येणार आहे आणि या महिलांना यापुढे लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. तर आतापर्यंत लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र महिलांना आत्तापर्यंत 11 हप्ते मिळाले आहेत आणि आता जून महिन्याचा 12वा हप्ता देखील महिलांना मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला मे महिन्याचा म्हणजेच 11वा हप्ता मिळाला का? कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.